या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वाठोडा येथे निशुल्क आरोग्य शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आशा चॅरिटेबल ट्रस्ट व भारतीय जनता पार्टी वरुड ग्रामीण आमदार मंडळाच्या वतीने तेरा जुलै रोजी वाठोडा येथील आर जी देशमुख प्राथमिक विद्यालयात भव्य निशुल्क महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. जनसामान्यांच्या आरोग्याच्या हितासाठी घेण्यात आलेल्या या शिबिरात अनेक नागरिकांनी हजेरी लावून डोळ्यांची व इतर आजारांची तपासणी करून घेतली. शिबिरातील विशेष आकर्षण ठरले नेत्र तपासणी आणि मोफत चष्मे वाटप. अशा उपक्रमामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाल्याची प्रतिक्रिया व्यक्त करण्यात येत आहे.
आशा चॅरिटेबल ट्रस्ट वरुड, शालिनीताई मेघे हॉस्पिटल नागपूर आणि महात्मे हॉस्पिटल नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि आज आपल्या या आमनेर जिल्हा परिषद सर्कलमध्ये या वाठोडा गावामध्ये आरोग्य तपासणी शिबिर, महाआरोग्य तपासणी शिबिर संपन्न होत आहे. आणि खरोखरच आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार उमेश भाऊ चंदू यावलकर यांनी विधानसभेच्या निवडणुकी अगोदरच या महाआरोग्य शिबिराचा तो ध्यास धरला, तो जन जनसेवेचा ध्यास धरला, ते पूर्णत्वास येत आहे. निवडणूक आटोपल्यानंतर आता प्रत्येक शहरामध्ये या शिबिर संपन्न झालेलं आहे. त्यानंतर आता प्रत्येक जिल्हा परिषद सर्कल, पंचायत समिती सर्कलमध्ये संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं आपल्या मतदारसंघाला एक आमदार म्हणण्याच्या पलीकडे सुद्धा एक देवमाणूस आमदार मिळाला आहे की जनतेची जी नस आहे, जनतेचं आरोग्य सुधारलं पाहिजे, तर आरोग्य हीच खरी संपत्ती आहे, या दृष्टिकोनाचा आमदार साहेब अहोरात्र प्रयत्न करत आहे. त्या धर्तीवर आज सकाळपासून या दहा वाजतापासून या शिबिराला उत्स्फूर्त असा ग्रामीण भाग जरी असला तरी उत्स्फूर्त असा प्रसाद मिळत आहे. पेशंटची गर्दी खूप आहे आणि या पेशंटला तपासणी करून त्यांना मोफत औषध वाटप तसेच त्यांना ऑपरेशनसाठी नागपूरला नेऊन ऑपरेशन करून त्यांना त्यांच्या घरापर्यंत आणण्याचा जो संकल्प आमदार महोदयांनी केला आहे, त्या धर्तीवर सगळी जनता, पेशंट सगळे सहकार्य करून हा या मोर्शी मतदारसंघामध्ये जो आरोग्याचा महायज्ञ सुरू आहे, त्या महायज्ञाचा ही फलश्रुती आहे आणि खऱ्या अर्थाने या महायज्ञामध्ये सर्व जनता समाविष्ट झालेली आहे. सगळे कार्यकर्ते उठून काम करत आहे, त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि पुनश्च सन्माननीय आमदार महोदयांचं अभिनंदन करतो की अशा पद्धतीचा महायज्ञ सुरू केल्यामुळे खऱ्या गोरगरीब जनतेला न्याय मिळत आहे.